होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे वि विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद, महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणनव्वद महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवाशर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रश्न असा प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्तता व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रम क्रमांक ब्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरे सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभेचे विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्र्याण्णव महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन विकास व विनियमन सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव.
अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्याचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनींचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव.
अ, महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्व विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडतो.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंच्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था तिसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.